नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचा आपल्या multiple infos या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय असणार आहे RTE admission आणि जर दिव्यांग बालक असेल तर दिव्यांग बालकासाठी RTE अंतर्गत मोफत शिक्षणासाठी जर अर्ज करायचा असेल तर दिव्यांग बालकांसाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत, त्यासाठी कोणकोणते निकष आहेत, कोणत्या अटी आहेत, याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये सुद्धा दिव्यांग बालक असेल आणि तुम्हाला दिव्यांग बालकासाठी RTE अंतर्गत मोफत शिक्षण जर का त्यांना द्यायचं असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण असू शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. आणि RTE अंतर्गत जर तुमच्या पाल्यांना मोफत शिक्षण घ्यायचं असेल आणि तुमचं पाल्य जर का दिव्यांग असेल तर त्यासाठी कोणकोणत्या अटी आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट आहेत, त्यासाठी पात्रता काय, याविषयीची सविस्तर माहिती आता आपण घेऊया. 2026साठी म्हणजेच 2025-26साठी जे ॲडमिशन आहे ते लवकरच चालू होणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये ते ॲडमिशन चालू होऊन जातील. तर त्याच्या आधी मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या बालकांना, तुमच्या पाल्यांना जर RTE मोफत प्रवेशाअंतर्गत जर ॲडमिशन करायचे असेल तर तुमच्यासाठी काही कागदपत्र महत्त्वाचे असतात. याआधीसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये आपण सर्व जे काही लाभार्थी असतात, जात प्रवर्गातील असो किंवा इतर प्रवर्गातील असो, त्यांच्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात त्याविषयीची सविस्तर माहिती आपण दिली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दिव्यांग जे बालक आहेत, जे अपंग बालक असतात, त्यांच्यासाठी जर RTEसाठी ॲडमिशन घ्यायचे असेल तर त्यांच्यासाठी कोणते कोणते निकष आहेत, कोणत्या अटी आहेत आणि कोणती आवश्यक कागदपत्रे आहेत तेच आता आपण बघणार आहोत. तुम्ही RTEच्या वेबसाईटवर आलात तर इथे स्पष्टपणे म्हटलं आहे, दिव्यांग बालकांच्या प्रवेशाचे निकष व आवश्यक कागदपत्रे कोणती. तर हा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आता आपण समजून घेणार आहोत. तर सर्व जाती धर्मातील दिव्यांग बालके प्रवेशास पात्र राहतील. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, आता जर बालक दिव्यांग असेल तर त्याला जाती धर्म बघायची गरज नाही आहे. कोणत्याही जातीतील असो, कोणत्याही धर्मातील असो, फक्त तो महाराष्ट्रातील रहिवासी असला पाहिजे. जर तो महाराष्ट्रातील रहिवासी असेल तर कोणत्याही जातीतील, कोणत्याही धर्मातील दिव्यांग बालक RTE प्रवेशासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र 40% पेक्षा अधिक असल्याबाबतचे जिल्हा शल्यचिकित्सक किंवा वैद्यकीय अधीक्षक यांचे प्रमाणपत्र. आता हे प्रमाणपत्र नेमकं काय असतं? आता जे दिव्यांग असतील त्यांना माहीत असेल UDID card असतं किंवा अपंग सर्टिफिकेट हॉस्पिटलकडून मिळतं, त्याच्यावरती 3 डॉक्टरांच्या साईन असतात.
तर ते जे काही तुमचं UDID certificate आहे किंवा अपंग प्रमाणपत्र आहे ते 40% अधिक असलं पाहिजे, तरच तुम्हाला RTE अंतर्गत तुमच्या बालकांना इथे प्रवेश मिळणार आहे. हे जे काही 40% अधिक UDID card किंवा divyang certificate आहे ते बालकाचं पाहिजे, कारण की बालक दिव्यांग असेल तरच त्याचं RTE मध्ये ॲडमिशन होऊ शकतं. हे फक्त दिव्यांग बालकांसाठी आहे, इतर बालकांसाठी वेगवेगळे निकष आहेत, ते आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. आज आपण फक्त दिव्यांग बालकासाठी कोणते निकष आहेत तेच बघत आहोत. तर 40% अधिक प्रमाण असलेलं जे divyang certificate हे तुमच्याकडे पाहिजे, म्हणजेच तुमचं जे दिव्यांगत्व आहे ते 40% अधिक पाहिजे. हा झाला एक विषय. त्याच्यानंतर जन्माचा दाखला पाहिजे. त्यानंतर रहिवासी पुरावा, तुम्ही जिथे राहत असणार तिथला रहिवासी पुरावा. रहिवासी पुराव्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, पासपोर्ट, मतदार ओळखपत्र, वीज बिल, टेलिफोन बिल, पाणीपट्टी, घरपट्टी, वाहन चालवण्याचा परवाना किंवा भाडे तत्वावर राहण्याच्या पालकांच्या बाबतीत दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत भाडे कराराची प्रत पाहिजे. आता हे जे काही मी डॉक्युमेंट सांगितले याच्यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्हाला रहिवासी पुरावा म्हणून लागणार आहे. तर आधार कार्ड सगळ्यांकडेच असतं, आधार कार्ड तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर मतदान ओळखपत्रसुद्धा सगळ्यांकडे असतं, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. किंवा तुमचं वीज बिल असेल, टेलिफोन बिल असेल, ते सुद्धा तुम्ही तुमचा रहिवासी पुरावा म्हणून देऊ शकता. जर तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत असणार तर भाड्याच्या घरातील लोकांसाठी दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत भाडे करारनाम्याची प्रत तुमच्याकडे पाहिजे, ही तुम्हाला निबंधक कार्यालयामधून मिळून जाईल. तर अशा प्रकारचे डॉक्युमेंट जर बालक दिव्यांग असेल तर त्यासाठी लागणार आहेत. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या घटस्फोटित महिला आहेत किंवा ज्या विधवा महिला आहेत त्या महिलांच्या बालकांसाठी जर RTE मार्फत मोफत प्रवेश घ्यायचा असेल, मोफत शिक्षणासाठी प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की खूप महत्त्वाचे व्हिडिओ आता पुढे येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत जर का आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.